पासष्ट कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलं.
अक्कलकोट रोड परिसरातील कोंडानगर इथं जवळपास पासष्ट घरं पाडण्यात आली होती. गेल्या तीन वर्षांपासून येथील रहिवासी आपला प्रपंच रस्त्यावर चालवत आहेत. येथील बेघरांना राहण्याची सोय अद्याप झालेली नाही. या पासष्ट कुटुंबांना न्याय मिळेपर्यंत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयासमोर आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलं. सोळा डिसेंबर दोन हजार वीस रोजी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं महापालिकेशी संगनमत करून तिथं राहत असलेल्या रहिवाशांचा विचार न करता आणि पर्यायी जागा न देता कोंडानगरमधील पासष्ट घरं पाडून टाकली. येथील पासष्ट कुटुंबांना बेघर करून रस्त्यावर आणण्यात आलं. यामध्ये रस्त्यावर प्रपंच करत असताना ब्रिजच्या खाली गंगा नाईकवाडी या महिलेला आपला प्राण सोडावा लागला. गेल्या तीन वर्षात अल्पवयीन मुलं आणि वयोवृद्ध अशा मिळून अठरा ते वीस लोकांचा जीव गेला आहे. हाताला काम नाही आणि राहायला घर नाही, भीक मागून खाण्याची अवस्था त्यांच्यावर आली आहे. यासाठी कोंडानगरमधील रहिवाशांसोबत हे उपोषण सुरू करण्यात आलं. या उपोषणाला वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर उपाध्यक्ष सूरज गायकवाड, प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे मंगळवेढा तालुकाध्यक्ष राजकुमार स्वामी, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद भीमताल सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शशिकांत कांबळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पाठिंबा दिला. याबाबत अधिक माहिती आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी दिली.
सोळा डिसेंबर दोन हजार वीस रोजी कोंडानगरमधील तीस वर्षापासून राहत असणाऱ्या रहिवासी त्यांना काही क्षणात त्यांचे घरं उद्ध्वस्त करून बेघर करण्यात आले. त्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी महापालिकेचे संगनमत करून काही क्षणात सर्व घरं उद्ध्वस्त करण्यात आली. त्या पद्धतीने अद्याप तीन वर्ष पूर्ण होणे राहण्याची सोय झालेली नाही. यामध्ये वयोवृद्ध, युवक व महिलांचा असे वीस ते पंचवीस लोकांचा तीन वर्षामध्ये जीव गेला. यामध्ये महापालिका प्रशासन किंवा जिल्हा प्रशासन यामध्ये आम्हाला का डावलण्यात येत आहे? का आम्हाला राहण्याची सोय करत नाहीत? का आम्ही भारतातील नागरिक नाहीत का? यामध्ये जोपर्यंत न्याय नाही तोपर्यंत माघार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, पण ह्या सर्व लोकांना राहण्याची सोय झाली पाहिजे. पासष्ट कुटुंब आहेत, अद्याप रोडवर राहतात. त्या पद्धतीने तिथं गंगा नाईकवाडी या महिलेचा ब्रिज खाली जीवही गेला. त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. अद्याप आम्हाला डावलण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार सरकणार नाही, असा मी इशारा प्रशासनाला देतो.